आमचं घरचं घरी आचारी.
मग काय
कसं काय
घरचं बनवतो ह्यालाच काय
हे काय आमचा घरचा आचारी बा कसा करतोय. अगं.
टपच घ्या की डायरेक्ट वरती टप अवघड आहे बाबा.
जा मी हलावतो, जा हला तुम्ही.
नगर राहू द्या, मी हलवते. सर तुम्ही काय हलवताय? मोबाईल पडल, भिजू द्या, भिजले तर कपडे.
नाही पडत तिकडं.
ताई या कपडे काढ.
टहवारा जेवण पाहुण्यांना आहे का नाही का? फ्री फ्री म्हणायचे याला का? थाळी किती, ताट कितीला? हे काय निवद इकडं आहे, जत्रा आहे जत्रा, आमच्या जत्रा आहे निवद. आपलं आहे बारक, त्यामुळं काय कोणाला आमंत्रण नाही दिलं काय नाही बरं का. असं मस्तपैकी बघा असं
भाजल की
कसं आहे, कसं काय सुटलंय तेल अजून एवढंच आहे मागं बघा उंदीच्या
पुढे कुठे ठेवली? ते पुढे घे इकडं.
उठली.
उठली मग कधी आंघोळ करून झोपली रात्री, तेव्हापासून झोपली.
अजून एवढं आहे होय. मुलीचा मुलीचा तुकडा ठेव बाळा.
एवढंच अजून नाही.
हो
हम्म?
दे इकडं हलवून.
आपला मसाला, आपला मसाला टाका. I, I, I. ती इसरू का नाही
ते आता नाही टाकायचं, सगळे टाकूया पुढे वर.
मग आज आमचं अन्न दाखवा तुम्हाला बघा कसं बसलं होतं हे का मोबाईल मध्ये बघत हो का हे आमचं अन्न हाय का दाखवलं का नाही तुम्हाला?
टाकू.
हा हा अण्णा आमचा आहे ती डावत नाही लय जास्त करून. अण्णा आमचा आहे, वडील आमचं हो, आमचं वडील ते इथं. काय करा बरी,
काय नाही बाया, काय म्हणतो
किती वेळ लागेल वापलायला
आता वापरू थोडी.
तुझा? बर हा काय म्हणती, कशाला जत्रा? अण्णाने फोन लावला कोणाला तरी.
भावाला बघायला गावलं सकाळपासून, पोरीला बघायला गावलं नाही.
झाली जत्रा बरं का आता. कालपासून आमची जत्रा चालू झाली होय ग.
रात्रीची बघायला दाखवायला असतो तेव्हा जात नाही, रात्री कुठे असतो मग रात्री?
दावासाठी जायचं असतं का? काय लागा तू बोलती ला कारभारी, तुमचं मला हीच पटत नाही.
म्हणता रात्री कसं जाता?
दावा जाते ती का ती?
चुलबी थोडीशी ना विट माग पाहिजे होती अहो, आहे की नाही? पसरून पाहिजे होती.
काय
हम्म.
मस्तपैकी बघा वापलाय टाकली.
मग जाळ आहे ते कसला जाळ लागला.
आमच्याकडं अं, मेंढीच असतं का? मेंढी आहे का नाही काय? बकरेच बकरेच.
काय तिला बारकी बारकी कटक पळत हे करायची असते ती आधी आर पडला का नाही मग ते त्याला लगेच दुसरं जाळ
काय झालंय? पाऊस झालाय ओले, लय पाऊस झाला. ती ओलं सरपण आता काय करायचं? पेटाय ना बोई आई घाल की सरपण.
आहे. मस्त जाळ कसलं झालं
आज ब कारभारणीच्या हातचं मटण.
अगं बाई, पिळून काढली तुम्ही काढली, मला वाटतं त्यातच गेलं कुणास.
तिथं काढून टाक.
मी लय गेली.
कशाला ग? तिळवण कोणा तिळवण कशा म्हणजे निवद आहे का ती? निवद नाही, ती बाहेर लावायचं असतं.
टाका की निवदात, निवदात टाका आता, निवदात टाका की
वापरून ते की चांगलं.
वापलाच ठेवायचं की मग
निवदाला तुम्ही हळद ही लावलं नाही का?
टाका की मिक्सर.
हो का निवद. हा एक मिनिट थांब थांब थांब.
हा
हा खडा कर इथं,
टाका की आत त्यातच करायचंय की मग.
खडा कर की खडा. हा मिक्स करायचं म्हणजे वापरून जाईल.
हो टाका, टाका की मी करते की मिक्स. हा
हा कोंबडी नाही बरं का, तुम्ही म्हणता कोंबडी आहे. आहे दोरी जाईल त्यात.
दोरी कशी जाईल?
आमच्याकडे असं बनवतो ते बघा, एकदम जत्रा खेत्रा असली का नाही मोठं बघुलं भरतं अहो. बघा की तुम्ही आता.
त्याला होतं कोण हं?
मग काय तेल आहे की तेल ते काय तेल आहे तर काय आहे? वताच असलं तर वतावाच थोडंसं वापलं वता थोडंसं वता.
हो टाका तेल, कमी पडणार का मसाला?
ते तेल ते तर ते वापरलं
तेल कमी पडणार. काल मसाला ताजा बनवून आणलेला आहे, कसं झणझण झाला पाहिजे मसाला बरं काय.
बस झालं. इतकं रप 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 शिजत.
रप रप
तुम्हाला एवढं लागेल.
ते टोपणकडे बसलं बस सर.
हा
पाच चाळीस. मलाच काय मला लागलं एवढं होई.
गोट्याच्या खुर्च्या बिडच्या नाही
हा
किटल्या नाही म्हणलं, काय तर लगेच किटल्या म्हणते.
रडती का म्हणून
डोळ्यात आले बया.
तुला माहेर लावलं नाही म्हणून होई. अहो माहेर जत्रा झाली.
काय तर झालं त्यांना, तुम्हाला जायच भेटायचं नाही
काय
अहो गरम होते की वाईस पातील थांबायच चिटकला
आईची काय एवढी घाई चालली आहे? होय बाई.
चिटकलं पाहिजे. हं, ताट झाका आता हे काढा साईडला असं वापरू द्या आता. मस्त आता झाले त्याला आता.
मस्त ती कसलं असतं मस्त.
हाय का? हं, ठेवा वापरू द्या चांगलं पाणी सुटूस तर वापरू द्या.
लय दिसत नाही आज मटण घरा घरी बनवलं.
हम्म, मग पिवळा सुट
हे काय पाणी वतायचं
मटणासाठी स्पेशल मसाला.
होय.
वाटाल्याशिवाय पाणी ओतत नाही की.
आईला सांगत झाला व्यवस्थित तू वैतागती का म्हणून एवढं.
ती कशाला ता ही वाढलं इकडं?
मग
जळून जाईल की.
थांबा थांबा काढू.
एका साईडला
जळून जाईल की.
आता मग जा जा
जळेल की मरण.
त्याचं काय ते ठेवू, त्याच्यावर काय ते ठेव.
जा सण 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 लागला पाहिजे.
हम्म.
हम्म.